नमस्कार सर्वांना. क्लिअर दिसतंय का? एकदा मेसेज करा. क्लिअर दिसतंय का? चला, आज आपल्याला शेकडेवारी प्रकरणाचे काही प्रश्न आपल्याला पाहायचेत. पर्सेंटेज, शेकडेवारी. शेकडेवारी, पर्सेंटेज, शतमान. Good morning, good morning. चला, चहा पहिलं उदाहरण या ठिकाणी घेतलं आहे. चहाची किंमत 40 रुपये प्रति किलोग्रामपासून 42 रुपये प्रति किलोग्राम झाली, तर चहाच्या किमतीत शेकडा किती वाढ झाली असा प्रश्न आहे. आता ॲक्च्युअली चहा एवढा स्वस्त नाही आहे, पण या ठिकाणी उदाहरणादाखल घेतलेला आहे. चहाची किंमत अगोदर 40 रुपये प्रति किलोग्राम होती, आता त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, 42 रुपये प्रति किलोग्राम झाली आहे. तर चहाच्या किमतीत शेकडा किती वाढ झाली? चला, उत्तर याचं पटकन शेअर करायचं आहे.
चला पहा इकडे, लुक ॲट the screen. हां, चहाची किंमत अगोदर 40 रुपये प्रति किलोग्रॅम होती, आता ती झाली 42 रुपये प्रति किलोग्रॅम. म्हणजे चहाच्या किमतीत 2 रुपयानं वाढ झालेली आहे. चहाच्या किमतीतील वाढ 2 रुपये. आता ही 2 रुपयाची वाढ ही 40 रुपयावर झालेली आहे. अगोदरची जी मूळ किंमत आहे त्या मूळ किमतीवर ती वाढ झालेली आहे, म्हणून 40 रुपयावर 2 रुपयाची वाढ. तर शेकडा वाढ म्हणजे 100 रुपयावर किती असं विचारलं आहे. हेच आपल्याला त्रैराशिक पद्धतीनं करता येतं. 40 रुपयावर 2 रुपयाची वाढ, तर 100 रुपयावर किती? 2 गुणिले 100 भागिले 40, 2 गुणिले 100 भागिले 40, किंवा मूळ किंमत छेदातल्या आणि झालेली वाढ वरती लिहा आणि त्याला 100नं जर मल्टिप्लाय केलं तर याचं रूपांतर शेकड्यामध्ये होतं आहे. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 0 0. या 20नं 100ला भागा, 20 एक 20, 20 पंचे 100, 1 इंटू 5 5, 5 टक्क्यांना वाढ झालेली आहे. या ठिकाणी याला सुद्धा असं करता येतं, 2 गुणिले 100 हे ज्या दोन तिरकस राशी दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार अंशस्थानी न्यूमरेटरला आणि ज्याला जोडीदार नाही तो छेदात टाका. 2 1 जा 2, 2 20 या ठिकाणी 20 येईल, 20 एक 20, 20 पंचे 100, 5%. म्हणजे चहाच्या किमतीत शेकडा 5ने वाढ झालेली आहे. चला दुसरं उदाहरण घ्यायचं आहे. अक्षयला परीक्षेत 630 गुण मिळाले.
अक्षयला परीक्षेत 630 गुण मिळाले. जर त्याला परीक्षेत 70% गुण मिळाले असतील, जर त्याला परीक्षेत 70% गुण मिळाले असतील तर ती परीक्षा किती गुणांची होती? तर ती परीक्षा किती गुणांची होती? चला पटकन उत्तर शेअर करा. चला पहा इकडे, लुक ॲट the screen. अक्षयला परीक्षेत 630 गुण मिळाले. जर त्याला परीक्षेत 70% गुण मिळाले असतील तर ती परीक्षा किती गुणांची होती? 70% गुण मिळाले, हे 70% म्हणजे 100 पैकी 70, 70% याचा अर्थ 100 पैकी 70 म्हणजे 70 हे मिळालेले गुण आहेत 100 पैकी. आता या अक्षयला परीक्षेत 630 गुण मिळाले म्हणजे 630 हे मिळालेले गुण आहेत. या मिळालेल्या गुणाच्या खाली 630, मग ते किती पैकी असतील? म्हणजे हे एकूण गुण आहेत, एकूण गुणाखाली एकूण गुण आले पाहिजेत आणि मिळालेल्या गुणाखाली मिळालेले गुण आले पाहिजेत. 100 पैकी 70 तर किती पैकी 630? किती पैकी काढणं म्हणजे ते परीक्षेचे एकूण गुण काढायचे आहेत. तिरकस ज्या दोन राशी आहेत त्यांचा गुणाकार करा. 100 इंटू 630 अपॉन, ज्याला जोडीदार नाही येतो छेदात टाका, हे 0 0 कॅन्सल, 7 1 जा 7, 7 9 जा 63, 7 9 63, 100 गुणिले 9 900 छेद 1 म्हणजे 900. तर परीक्षा 900 गुणांची होती.
चला स्क्रीनशॉट घ्या. पुढचा प्रश्न आहे, परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 45% गुण आवश्यक आहेत. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 45% गुण आवश्यक आहेत. तर 900 गुणांच्या परीक्षेत 900 गुणांच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी किती गुण मिळायला हवेत? खूप सोपा प्रश्न आहे. पहा, येत असेल तर उत्तर शेअर करा पटकन. पहा, परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 45% गुण आवश्यक आहेत. 45% गुण म्हणजे 100 पैकी 45, 45 गुण मिळायला पाहिजेत. 45% याचा अर्थ 100 पैकी 45 गुण मिळायला पाहिजेत. तर 900 गुणांच्या परीक्षेत, म्हणजे परीक्षा एकूण 900 गुणांची होती, मग एकूण गुण इथं 100 आहेत, त्याखालीच हे 900 लिहा, म्हणजे 900 पैकी किती गुण मिळायला पाहिजेत.
100 पैकी 45 तर 900 पैकी किती? आता या ठिकाणी तिरकस ह्या दोन राशी दिलेल्या आहेत, त्यांचा गुणाकार करा अंशस्थानी. 45 into 900 upon 100ला जोडीदार नाही येते, छेदातल्या 1 2 1 2 कॅन्सल. 9 5 45, 9 4 4, 9 चौक 36 आणि 4 40, 405 गुण मिळायला पाहिजेत. 9 5 are 45 carry 4, 9 4 are 36 plus 4 40, 405 गुण मिळायला पाहिजेत कमीत कमी. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. एका पार्किंगमध्ये 10 वाहनापैकी 4 वाहने दुचाकी आहेत. एका पार्किंगमध्ये 10 वाहनापैकी 4 वाहने दुचाकी आहेत. दुचाकी म्हणजे 2 चाका असलेली. पार्किंग म्हणजे ज्या ठिकाणी गाड्या लावल्या जातात ती जागा. पार्किंगमध्ये 400 वाहने आहेत. तर दुचाकी वाहनापेक्षा इतर वाहने कितीने जास्त आहेत? दुचाकी वाहनापेक्षा इतर वाहने कितीने जास्त आहेत?
पहा, एका पार्किंगमध्ये 10 वाहनापैकी 4 वाहने दुचाकी आहेत. पार्किंगमध्ये एकूण 400 वाहने आहेत, तर दुचाकी वाहनापेक्षा इतर वाहने कितीने जास्त आहेत? आता या ठिकाणी दुचाकी वाहनं हे किती आहेत अगोदर आपण काढू, किंवा 10 वाहनापैकी 4 वाहने दुचाकीची आहेत, म्हणजे दुचाकी सोडून इतर वाहने किती आहेत? दुचाकी सोडून इतर वाहने किती आहेत? तर 10 वाहनापैकी 4 वाहने दुचाकीची आहेत, म्हणजे साहजिकच 10 - 4 6, 6 वाहने हे इतर आहेत, दुचाकी सोडून इतर वाहने 6, 10 पैकी 6. तर पार्किंगमध्ये आता या ठिकाणी आपल्याला तुलना करायची, म्हणजे दुचाकीची सुद्धा संख्या काढावी लागेल आणि इतर वाहनांची सुद्धा आपल्याला संख्या काढावी लागेल. ठीक आहे, आता लिहिलंय दुचाकी सोडून इतर वाहने 6, म्हणजे 10 पैकी 6 वाहने. ठीक आहे, याला कट करू आपण, दुचाकीच काढू अगोदर. 10 पैकी 2 वाहने दुचाकी, तर एकूण 400 वाहने आहेत, 400 पैकी किती दुचाकी असतील? 10 पैकी 4 दिलं इथं, 10 पैकी 4 वाहने दुचाकी, तर 400 पैकी किती? म्हणजे 400 गुणिले 4, इथे तिरकस गुणाकार करा, ज्याला जोडीदार नाही त्याने भागा, 4 चौक 16. पहा या ठिकाणी 160 हे दुचाकीची वाहने आहेत. 10 पैकी 4 वाहने ही दुचाकीची आहेत, तर 400 पैकी किती वाहने ही दुचाकीची असतील? 400 गुणिले 4 छेद 10, या ठिकाणी 160 दुचाकी आलेले आहेत. आता दुचाकी नसलेली वाहने किंवा दुचाकी सोडून इतर वाहने म्हणजे 400तून ही दुचाकीची वाहने वजा करा, 0 - 0 0, 10तून 6 गेले 4, या ठिकाणी राहतील 2. किंवा 400तून 100 काढा, अगोदर 300 मग 60 काढा, 240 वाहने ही दुचाकी सोडून इतर वाहने असतील. आता यांची तुलना करा, दुचाकीची वाहने 160 आणि दुचाकी न सोडून इतर वाहने 240, या दोघांची तुलना करा. आता प्रश्न विचारलाय, दुचाकी वाहनापेक्षा इतर वाहने कितीने जास्त आहेत? इतर वाहने साहजिकच या ठिकाणी जास्त आहेत, म्हणजे या ठिकाणी आपल्याला यांचा फरक काढावा लागेल. म्हणजे 240 मधून हे 160 मायनस करावे लागतील, म्हणजेच दुचाकी वाहनापेक्षा इतर वाहने कितीने जास्त आहेत हे आपल्याला मिळेल. आता या ठिकाणी 240 मायनस 160, 14तून 6 गेले 8 राहतील, म्हणजे या ठिकाणी 80चा फरक आहे. तर 80ने वाहने जास्त आहेत, इतर वाहने 80ने जास्त आहेत. पहा, या ठिकाणी गडबड करू नका, उदाहरण व्यवस्थित वाचून व्यवस्थित सोडवा. अगोदर दुचाकी सोडून इतर वाहनांची जरी संख्या काढली तरी नंतर आपल्याला दुचाकीची संख्या मायनस करून काढता येईल. म्हणजे या ठिकाणी दोन्ही प्रकारची वाहनं किती आहेत हे काढणं आवश्यक आहे आणि त्यांच्यातला फरक घेणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला दुचाकीपेक्षा इतर वाहनांची संख्या कितीने जास्त आहे हे आपल्याला मिळेल. चला पुढचं उदाहरण घ्या. 4/6% हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल?
6/4% हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? 4/6% आता 4/6% म्हणजे छेद 100, छेद 100 म्हणजे भागिले 100 लिहा इथं. आता या 4/6 याचंच अगोदर आपल्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे, म्हणून करता याचाच अगोदर दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. या 4/6ला आपण अगोदर अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो आणि 100 तसेच ठेवा. त्याचं कारण 100 शेवटी भागणं सोपं असतंय, म्हणून फक्त यांचाच भागाकार अगोदर करा. 4/6, 4/6चा सममूल्य अपूर्णांक. आता या ठिकाणी याला आपण असं लिहू 4/6 गुणिले 1/100. या दोघातच काटाकाटी करा, बे दोन्ही 4, बे त्रिक 6. या ठिकाणी आता 2/3 म्हणजे या 2ला 3 न भागायचं आहे, या 2ला 3 ने भागा या पद्धतीनं. 3 0 0 या ठिकाणी पॉईंट देऊन दशांश चिन्ह देऊन 0 घ्या. 3 6 जार 18, परत 0 घ्या. 3 6 जार 18, परत 0 घ्या. 3 6 जार 18 म्हणजे 0.666 भागिले 100. दोन अंक घेतले तरी चालतील.
सॉरी.
पहा या ठिकाणी 0.66. आता या ठिकाणी 100नं आपल्याला डिवाइड करायचं आहे. 100नं डिवाइड करायचं म्हणजे दशांश चिन्ह 1 2 नंतर या ठिकाणी पॉईंट आणि हा पॉईंट 2 स्थळाने मागे सरकेल, म्हणजे हे 6 6 हा जो इथलचा पॉईंट आहे तो 2 0 देऊन या ठिकाणी पॉईंट द्या आणि मग हे 0 म्हणजे 0.0066. ठीक आहे, या ठिकाणी 5 उदाहरणं झालेले आहेत. आपण या ठिकाणी थांबूयात. जे नवीन विद्यार्थी आहेत ते चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे पुढील क्लासचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूयात उद्या नवीन भाग घेऊन. तोपर्यंत बाय बाय.